बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव photo studio. भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या येवला शहरातील महामृत्युंजय मंदिरात शेवटच्या श्रावण सोमवार निमित्त शिवभक्तांची दर्शनास गर्दी बघण्यास मिळाली. यावेळी पहाटेच्या सुमारास महादेवाच्या मूर्तीला, पिंडीला दुग्धाभिषेक करण्यात आला. त्यानंतर महाआरती होऊन आलेल्या शिवभक्तांना खिचडीचे वाटप करण्यात आले. शेवटचा श्रावण सोमवार असल्याने नंदीभोवती नागदेवतेची व त्रिशूळाची आकर्षक अशी फुलांच्या सहाय्याने प्रतिमा रेखाटून सजावट मंदिरातील शिवभक्तांनी केली. सकाळपासूनच श्रावण महिन्यातील शेवटचा सोमवार असल्याने भाविक येथे गर्दी करत असल्याचे चित्र दिसून आले. सायंकाळच्या सुमारास महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले असून तरी शिवभक्तांनी सायंकाळी महाप्रसादाचा लाभ घ्यावा असे आवाहन मंदिराच्या वतीने करण्यात येत आहे.
आज श्रावणी सोमवार, चौथा सोमवार असल्याने आज भोलेबाबाच्या मूर्तीला अभिषेक करण्यात आला आणि भरपूर हजारो भाविकांनी हे दर्शन घेतले आणि संध्याकाळी महाप्रसादाचा कार्यक्रम आहे, तरी सर्वांनी यावे.
आत्मा मालिक, जय शिवभोले. आज श्रावण महिन्यातला शेवटचा सोमवार आहे. त्यानिमित्ताने शिवलिंगाला व भोले बाबाच्या मूर्तीला सकाळी 5 वाजता अभिषेक करण्यात आलेला आहे आणि अभिषेक नंतर खिचडीचा प्रसाद वाटण्यात आलेला आहे. हे रोजच असतं, पण आज शेवटचा सोमवार असल्यामुळे संध्याकाळी महाप्रसादाचा पण नियोजन केलेलं आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी त्या प्रसादाचा लाभ घ्यावा ही सगळ्यांना नम्र विनंती.
आज श्रावणी सोमवारमुळे शेवटचा सोमवार आहे. आज बाबांच्या मृत्युंजय मंदिरामध्ये खूप छान अशी आकर्षक खूप म्हणजे सेवा झालेली आहे आणि रांगोळी पण इतकी नंदीभोवती खूप छान काढलेली, फुलांच्या सजावटीने नाग आणि त्रिशूळाची खूप छान प्रकारे रांगोळी काढलेली आणि आज इतकं भव्य वाटतंय की शेवटचा सोमवार असल्यामुळे असं वाटतंय आम्ही इथे अमरनाथमध्ये आलेलोच आहे आणि खूप म्हणजे असं वाटतंय की 12 ज्योतिर्लिंग आज केलेले आहेत, त्यामुळे आज आम्हाला खूपच आनंद झालेला आहे. आणि आजची इतकी छान पूजा केलेली आहे की असं वाटलं की शंकर भगवान आज प्रसन्न होऊन इथं म्हणजे सगळ्या भक्तांना दर्शन देण्यासाठी आलेले आहे. खूप छान वाटलेलं आहे.